नमस्कार, मी Deepak Raut तुमचे स्वागत करतो आजच्या शेअर मार्केट अपडेटमध्ये. आज मार्केटनं सुरुवात चांगली पॉझिटिव्ह केलेली. गॅप अप ओपनिंगसोबत निफ्टी शंभर सव्वाशे पण पॉझिटिव्हमध्ये ओपन झाला आणि त्यानंतर मात्र मार्केटमध्ये चांगला निफ्टी, बँक निफ्टी या दोन्ही सेक्टरल इंडिसेसमध्ये, खास करून निफ्टीमध्ये चांगला पॉझिटिव्ह मोमेंटम क्रिएट होताना बघायला मिळालं आणि वन वे मार्केट जे आहे ते हायर हायज बनवत डेज हायच्या आसपास जाऊन बंद झालं. आणि आज महत्त्वपूर्ण गोष्ट अशी महत्त्वाची की निफ्टीने जो बा बावीस सातशे पन्नास आठशे एक महत्त्वपूर्ण रेझिस्टन्स होता तो आज पहिल्या अटेम्प्टमध्येच क्रॉस केला आहे. पण फक्त उद्याचा दिवस बघणं गरजेचं आहे, कारण आज मंगळवार सेन्सेक्सची एक्सपायरी आणि एक्सपायरी दिवशी खास करून मंगळवारी सेन्सेक्सच्या एक्सपायरी बऱ्याचदा असं नोटीस होतं आहे की निफ्टी मार्केट जे आहे ते खास करून सेन्सेक्स वन वे अपवर्ड किंवा डाऊनवर्ड मोमेंटम दाखवतं, शॉर्ट कवरिंग. त्यामुळे मला वाटतं आज शॉर्ट कवरिंग कदाचित एक्सपायरीमुळं सेन्सेक्स ऑप्शन्समध्ये आलं आहे आणि त्याचा प्र परिणामामुळं मार्केटवर गेले. उद्या मेंटेन राहिला जर निफ्टी बावीस सातशे पन्नास आठशेच्या वरती तर मात्र आपण म्हणू शकतो तेवीस हजारपर्यंत निश्चित आपणाला इंडेक्सच्या लेवल लवकरात लवकर बघायला मिळतील. मग आजचा फक्त दिवस चांगला राहिला, क्रॉसही झाला बावीस आठशे पन्नास आठशे बावीस सातशे पन्नास आठशे, पण फक्त आज मंगळवार आणि सेन्सेक्स एक्सपायरी आहे त्यामुळे थोडीशी साशंकता वाटते बिलीव्ह करण्यावर. कदाचित उद्या एखादा डीप पण येऊ शकते, कारण ग्लोबल मार्केट्समध्ये इतका तेजीचं कारण नव्हतं. जेवढी चांगली तेजी आपल्या मार्केटमध्ये झाली, आपलं मार्केट करेक्टही चांगलं झालं आहे त्यामुळे एक आहे. पण ओव्हरऑल जे अपेक्षित होतं मार्केटला रिकव्हरी रॅली बाउन्स बॅक येणे तो आपणाला बघायला मिळतो आहे. आणि जर बावीस आठशे पन्नासच्या वरती मेंटेन राहिलो आपण उद्याचा दिवस तर मला वाटतं निश्चित आपणाला फर्दर आपण तेवीस हजार तेवीस हजार दोनशेपर्यंतचे बघायला मिळतील. ओव्हरऑल फारशी काही आज म्हणजे कोणतीही व्हॉलेटिलिटी बघायला मिळाली नाही. समोर एकदा एक दुपारच्या सत्रामध्ये दहा पंधरा मिनिटांसाठी निफ्टी खाली आली बावीस सातशे पन्नास साठवरून खाली सातशे पण आली, पण त्यानंतर इमिजिएट चांगली रिकव्हरी आली जी निफ्टीला वन वे मतलब असं झालं की मार्केटमध्ये कोणताही त्रास झाला नाही बावीस सातशे पन्नास आठशे क्रॉस करण्याला. कारण बऱ्याचदा काय होतं, मार्केट रेजिस्टन्स लेवल टच केला की इमिजिएट प्रॉफिट बुकिंग येतं, पण तसं कोणतंही लार्ज स्केलवरचं प्रॉफिट बुकिंग आज बघायला मिळालं नाही. आणि आज बऱ्यापैकी मला वाटतं मार्केटनं फर्मली पॉझिटिव्ह आणि अपवर्ड मोमेंटम कंटिन्यू ठेवला, बावीस सातशे पन्नास आठशे चांगल्या पद्धतीनं क्रॉस केला. तर मला वाटतं उद्याचा दिवस जर निफ्टी बावीस आठशेच्यावर मेंटेन राहिले तर फर्दर रिकव्हरी आपल्याला तेवीस हजार ते तेवीस हजार दोनशेपर्यंतची निश्चित आपल्याला होणाऱ्या दोन तीन ट्रेडिंग सेशन्समध्ये बघायला मिळते. मग ओव्हरऑल आज दिवस पॉझिटिव्ह राहिला. उद्याच्या सेशनमध्ये इंडेक्स लेवल बघायचं झालं तर बावीस सातशे पन्नासच्या वरती जोपर्यंत निफ्टी आहे बावीस सातशे पन्नास आठशे तर मार्केटमध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम कंटिन्यू राहील, जो निफ्टीला तेवीस हजारपर्यंत घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे बावीस सातशे पन्नास आठशेच्या वर आहे तोपर्यंत निफ्टी तेवीस हजारची जागा आपणाला जाण्यासाठी आहे. बावीस सातशे पन्नासच्या खाली आला तर मात्र थोडा निफ्टी बावीस सातशेपर्यंत खाली येऊ शकतो, एव्हाना बावीस सहाशेपर्यंत सुद्धा खाली येऊ शकतो. त्यामुळे बावीस सातशे पन्नास उद्याच्या सेशनमध्ये ब्रेक न होणं गरजेचं आहे. जर बावीस सातशे पन्नास उद्या प्रोटेक्ट राहिला तर आपणाला निफ्टी निश्चित तेवीस आठशेच्यावर मेंटेन राहिली तर तेवीस हजारपर्यंत जाऊ शकते. त्यामुळे निफ्टीमध्ये बावीस आठशेच्यावर तेवीस हजार, बावीस सातशे पन्नासच्या खाली आला तर थोडीशी डिक्लायनिंग बावीस सातशे ते सहाशेपर्यंत कदाचित येऊ शकते. बँक निफ्टीमध्ये एकोणपन्नास हजार आता स्ट्रॉंग सपोर्ट आहे. एक खाली आला तर एकोणपन्नास हजार पण खाली येऊ शकतो. हायर लेवलला एकोणपन्नास हजार सहाशे ते सातशे स्ट्रॉंग रेजिस्टन्स झोन आहे. एकोणपन्नास हजार सहाशे ते सातशे एक रेजिस्टन्स पॉईंट आहे. लोअर लेवलला एकोणपन्नास हजार स्ट्रॉंग सपोर्ट आहे. या पाचशे पॉईंटच्या रेंजमध्ये बँक निफ्टी ट्रेड उद्या करू शकतो. आज बँक निफ्टी चांगले हजार पॉईंटची तेजी आहे, निफ्टी तीनशे पॉईंटची तेजी आहे, पण सेन्सेक्समध्ये सुद्धा अकराशे पॉईंटची तेजी बघायला मिळते. आज एन एस सीमध्ये एकवीसशे शेअर्स वाढले जवळपास, त्याच्या बाजूला पाचशे शेअर्स पडलेत. निफ्टीमध्ये सत्तेचाळीस शेअर्स वाढलेले आहेत, त्या बाजूला तीन शेअरमध्ये पडझड आहे. वाढणाऱ्या शेअर्सची संख्या जास्त आहे. इव्हन सेक्टर इंडिसेसमध्ये सुद्धा सगळे सेक्टर पॉझिटिव्हमध्ये बंद झालेत. त्याला लीड केले banks, auto, I T, F M C G बऱ्याच सेक्टरने लीड केले. ब्रॉड बेस सगळ्या सेक्टरमध्ये बाईंग आहे, कोणत्याही सेक्टरमध्ये पडझड झालेलं नाही, जी एक चांगली आणि पॉझिटिव्ह गोष्ट आहे की डिसायसिव्ह ब्रॉड बेस सगळ्या सेक्टर्सला बाईंग घेऊन निफ्टीनं महत्त्वपूर्ण रेजिस्टन्स क्रॉस केलं, हे चांगलं आहे आणि गरजेचं होतं. फक्त उद्याचा दिवस बावीस आठशेच्यावर मेंटेन राहणं गरजेचं आहे फर्दर अपवर्ड मोमेंटमसाठी. युरोपियन मार्केट्स उद्यासाठीचा आढावा घ्यायचा झाला तर अर्धा टक्का पॉझिटिव्ह आहेत. डाव फ्युचर शंभर पॉईंट मायनस आहे. गेले दोन सेशन डाव जोन्समध्ये चांगली तेजी झाली, अनुषंगानं आपल्या मार्केटमध्ये तेजी झाली. त्यामुळे जर यू एस मार्केटमध्ये परत पुन्हा तेजी राहिली कंटिन्यू तर मला वाटतं फर्दर अप येईल. पण बघणं गरजेचं आहे की फेडरल रिझर्वची मीटिंग आहे आज आणि उद्याच्या सेशनला, त्याचा आउटकम उद्या रात्री येईल. त्यामुळे मला वाटतं फेडरल रिझर्वचं अपडेट आपल्याला उद्या गुरुवारी सकाळी समजतील पॉलिसी डिसिजन्स. पण ओव्हरऑल मार्केटमध्ये आत्ता तरी सध्या पॉझिटिव्ह मोमेंटम आहे आणि मला वाटतं हा मोमेंटम कंटिन्यू राहिला तर मला वाटतं निश्चित जे आहे ते मार्केटला अपवर्ड मोमेंटम येईल. तर बघूया मार्केट उद्या कशा पद्धतीने बिहेव होते. माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल धन्यवाद. माझा व्हिडिओ जास्तीत लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करून डेली अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.